नमस्कार मित्रांनो, इराणमधली परिस्थिती अतिशय गंभीर आहे. इराणच्या शेकडो शहरांमध्ये, छोट्या मोठ्या शहरांमध्ये हजारो आंदोलक, प्रत्येक शहरामध्ये हजारो आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत. सरकारविरुद्ध आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं आहे. सुरुवातीला हे आंदोलन इराणच्या चलनाच्या, रियाल नावाचं इराणचं चलन आहे, त्याच्या घसरत्या मूल्यामुळे सुरू झालं होतं. पण आता त्याला इस्लाम विरोधी, इस्लाम आणि इस्लामिक राजवट विरोधी वळण लागलेलं आहे. आणि त्यामुळे जर हे आंदोलन यशस्वी झालं तर संपूर्ण पश्चिम आशियात अनेक ठिकाणी त्याचे पडसाद उमटू शकतात. हे आंदोलन अधिक व्यापक होण्यामागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेने जी कारवाई व्हेनेझुएलामध्ये केली तशीच कारवाई इराणमध्ये करण्याची धमकी, चेतावणी डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेली आहे. आणि सुरुवातीला या चेतावणीकडे कोणी फारसं गांभीर्याने बघितलं नाही, पण ज्या पद्धतीने निकोलस मादुरो यांना उचलून आणलं ते पाहता आपल्याकडेही अयातुल्ला अली खामेनी आणि तसंच या व्यवस्थेमधल्या महत्त्वाच्या लोकांना कोणीतरी पकडून घेऊन जाईल किंवा त्यांना थेट क्षेपणास्त्राच्या साहाय्याने त्यांची हत्या घडवून आणेल असा विश्वास इराणच्या आंदोलकांमध्ये निर्माण झालेला आहे. या आंदोलनामध्ये तरुणांचं आणि महिलांचं प्रमाण यश खूप लक्षणीय आहे. पण तरी देखील माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की इराणमधल्या आंदोलनावरून, टी व्हीवर जे दिसतंय त्याच्यावरून निष्कर्ष काढणं योग्य होणार नाही, कारण इराण हा देश वेगळा आहे. इराणमधली इस्लामिक क्रांती कशी झाली, ती यशस्वी का झाली, त्याच्यानंतर इराण आणि इराक युद्धामध्ये कशा प्रकारे इराणनी स्वतःच्याच लाखो लाखो तरुणांना युद्धभूमीवर पाठवलं आणि युद्धभूमीवर अशा पद्धतीने पाठवलं की ते पांगळे होतील, नुसते मरणार नाहीत, आयुष्यभरासाठी अपंग होतील. म्हणजे इतकी क्रूर राजवट इराणमध्ये आहे. हजारो लोकांना दरवर्षी तिथे देहदंड दिला जातो आणि त्यामुळे इतक्या सहजासहजी ही राजवट उलथली जाईल या भ्रमामध्ये राहू नका. उलथली गेली तर ती एकाच कारणाने उलथली जाईल, जेव्हा बसीज नावाचा जो तिकडचा जो ज्याला समांतर पोलीस म्हणतात, जे शाखा शाखांवर या बसीचे लोक असतात आणि जे स्वतःहून सरकारच्या सोबत देशात सुरक्षा, कायद्याचं राज्य आणण्यासाठी त्यांच्या पद्धतीने काम करत असतात, वसुली करत असतात, मारपीट करत असतात, गुंडगिरी करत असतात. त्यांनी जर आपली भूमिका बदलली तरच इराणमध्ये व्यवस्था परिवर्तन होऊ शकेल, अन्यथा इराणमध्ये पुन्हा एकदा अतिशय रक्तरंजित अशी परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. या सगळ्याची सुरुवात एकोणीसशे एकोणऐंशीच्या क्रांतीची सुरुवात, त्याला आता सत्तेचाळीस वर्ष पूर्ण होतील या एक फेब्रुवारीला. ती अशातून झाली की एकोणीसशे शहात्तर साली इराणचा शहा त्यांनी एक प्रचंड मोठी पार्टी ठेवली होती. इराणच्या दैदिप्यमान इतिहासाला, त्या शाही राजवटीला काहीतरी काही शतक हज सहस्त्रकं पूर्ण झाली म्हणून ती पर्सेपोलिसला ही पार्टी ठेवली होती. त्याच्यासाठी विमानातनं वेगवेगळे खाद्यपदार्थ नेण्यात आले. जगभरातल्या राजघराण्यातल्या अनेक मोठ्या लोकांना तिथे बोलवण्यात आलं होतं आणि यासाठीचा जो खर्च करण्यात आला ते बघून, त्याची वर्णनं वाचून इराणमध्ये असंतोषाचा उद्रेक झाला. इराणमध्ये जी शहाची राजवट आहे ती शहाची राजवट अनेक शतकं होती. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या वेळेला जगभरात अनेक ठिकाणी स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली. त्याच्यामध्ये इराणमध्ये राजवट उलथली गेली, शहाची राजवट उलथली गेली आणि त्या शहाच्या राजवटीच्या जागी एक समाजवादी विचारांचं सरकार आलं. जी गोष्ट अमेरिकेने आत्ता व्हेनेझुएलामध्ये केली तशीच गोष्ट ब्रिटननी सी आय एच्या मदतीने इराणमध्ये केली. महमूद मोहम्मद मोसादिक यांचं सरकार उलथवून टाकण्यात आलं आणि त्यामुळे तिथल्या तरुण वर्गामध्ये अमेरिकेच्या बद्दल एक आढी निर्माण झाली की ज्या अमेरिकेकडनं आपण मदतीची अपेक्षा केली होती, लोकशाही आणण्यासाठी अमेरिका आपल्याला मदत करेल, त्या अमेरिकेने आपल्या विरुद्ध आपली लोकशाही उलथून टाकली. ही कुठेतरी मनात, त्यांच्या मनात एक अविश्वासाची भावना निर्माण झाली. इराणमधल्या अविश्वासाच्या भावनेला खूप मोठा इतिहास आहे, कारण सुन्नी जगामध्ये ते शिया आहेत आणि अरब जगामध्ये ते पर्शियन आहेत, ते पारशी आहेत, मूळचे पारशी आहेत. आणि त्यामुळे त्यांच्या या वेगळेपणामुळे इराणला नेहमी संघर्ष करावा लागलेला आहे आणि त्यामुळे कायम त्यांच्या मनात शेजारी देशांबद्दल, इतर देशांबद्दल असुरक्षिततेची भावना असते.
आता जेव्हा शहाविरुद्ध म्हणजे एकोणीसशे त्रेपन्नवरनं मी एकोणीसशे शहात्तरमध्ये गेलो, कारण शहाची राजवट होती अतिशय पाश्चिमात्य धाटणीची, महिला सगळीकडे बिना बुरख्याच्या फिरत होत्या, आधुनिक कपडे त्यांचा पेहराव होता, स्त्री पुरुष समानता होती. पश्चिम आशियात सगळ्यात समृद्ध देश इराण होता, कारण भरपूर तेल होतं, त्याचे पैसे होते. अमेरिकन ब्रिटिश कंपन्या त्यांच्याकडनं तेलाचे भरपूर पैसे शहाच्या राजवटीला मिळत होते. आधुनिक शस्त्रास्त्र त्यांच्याकडे होती. अमेरिका, इस्रायल वगैरे सगळ्या देशांशी संबंध, पाश्चिमात्य देशांशी, फ्रान्स, जर्मनी सगळ्यांशी संबंध होते. पण ह्या विलासी जीवनशैलीमुळे शहाचा जमिनीशी संबंध तुटला आणि जेव्हा हे आंदोलन उभं राहिलं आणि ते आंदोलन पसरलं तेव्हा शहा तो आजारी होताच तो देश सोडून पळून गेला. शहा देश सोडून पळून गेल्यावर तरी देखील क्रांती पूर्ण होण्यासाठी हे जे शहाचे गुंड होते, तेव्हा सावक म्हणून एक इराणची इंटेलिजन्स एजन्सी होती, ती अतिशय क्रूर कर्मा म्हणून ओळखली जात होती. ते जे जे कोणी सरकारविरुद्ध भूमिका घ्यायचे त्यांना अतिशय क्रूर पद्धतीने त्यांना ते त्रास द्यायचे, संपवायचे. त्याचसोबत शहाशी एकनिष्ठ असलेले गुंड धटिंगण लोकांचीही मोठ्या प्रमाणावर तिथे संख्या होती. त्या लोकांनी देखील शस्त्र टाकली, म्हणजे त्यांनी देखील शहाला समर्थन करणं बंद केलं. आणि मग पुढे जी क्रांती झाली ती क्रांती महिलांनी, तरुणांनी तरुणांनी मध्यम वर्गाने केली. पण ती क्रांती झाल्यावर त्या क्रांतीला पुढे नेतृत्व मिळालं ते आयातुल्ला रुहोल्ला खोमेनी, जे धर्मगुरू होते आणि जे धर्मगुरू जगातल्या सगळ्यात आधुनिक सेक्युलर देशामध्ये फ्रान्समध्ये ते वास्तव्य करत होते. बघा, म्हणजे या इस्लामवादाला थारा देण्याचं काम तेव्हा फ्रान्सनी केलं होतं. आणि ते जेव्हा परत आले तेव्हा ज्यांनी क्रांती केली त्यांच्या तोंडाला पानं पुसली गेली, त्यांनाच मग शिक्षा व्हायला सुरुवात झाली. आणि याचं कारण म्हणजे शहाच्या राजवटीत इराणमध्ये कोणताही राजकीय पक्ष किंवा व्यवस्था तयार झाली नसल्यामुळे जी धार्मिक व्यवस्था होती, कारण इराण हा शिया देश आहे आणि शिया देश असं मानतात की ते इमाम हुसेन आणि इमाम अली यांना मानतात. आणि इमाम अली हे एका प्रकारे म्हणजे बाकी इस्लाममध्ये अशी मान्यता आहे की प्रेषित मोहम्मद हे शेवटचे प्रेषित होते, त्यांच्याहून मोठं त्यांच्यानंतर कोणी नाही. पण शिया लोक असं मानतात की जो इस्लामचा संदेश देण्यासाठी वेगवेगळे इमाम, जे ज्ञानी माणसं पुढे बारा असे इमाम झाले आणि त्याच्यामुळे या ह्याच्यासाठी त्यांचं आणि सुन्नी लोकांचं पटत नाही. पण या शिया पंथीयामध्ये खूप मोठी धार्मिक व्यवस्था लागून राहिलेली असते.
आणि त्याचं केंद्र हे कोम हे जे शहर आहे ते त्याचं केंद्र आहे. आणि त्यामुळे इस्लामिक क्रांती झाल्यावर आयातुल्ला रुहोल्ला खोमेनी यांनी ती व्यवस्था ताब्यात घेतली. हे जे शहाच्यासाठी काम करणारे गुंड धटिंगण होते ते इस्लामिक व्यवस्थेसाठी काम करायला लागले. आयातुल्ला खोमेनी यांनी तर असं एक घोषणा केली की मला दोन कोटी लोक, इराणची आत्ताची लोकसंख्या नऊ दहा कोटी असेल, नऊ कोटी वगैरे असेल, पण एकोणीसशे एकोणऐंशी साली दोन कोटी लोक आपल्याला लागतील इस्लामिक कायदा शाखा शाखांमध्ये, शहरा शहरांमध्ये, गल्ली गल्लीमध्ये त्याची अंमलबजावणी करायला. आणि मग हे जे सगळे जे बसीज नावाची एक पॅरामिलिटरी निम लष्करी यंत्रणा तयार केली गेली आणि मग ज्यांचं काम इस्लामचं पालन होतंय की नाही, महिला बुरखा घालतायत की नाही, कोणी काही सरकारविरुद्ध किंवा इस्लामिक राजवटीविरुद्ध काही काम करतोय का, त्याला तिथल्या तिथे शिक्षा करणं. आणि ही व्यवस्था जोपर्यंत सरकारविरुद्ध बंड करत नाही तोपर्यंत इराणमध्ये क्रांती यशस्वी होण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे हे असं होणार नाही की अमेरिकेने येऊन चार बॉम्ब टाकले तर इराणमध्ये, किंवा आयातुल्ला अली खामेनी त्यांचं पण वय झालेलं आहे त्यांना मारलं तर लोक त्याच्या विरोधात येतील, ही शक्यता रोमॅन्टिक दिसत असली तरी ती फार वास्तव नाहीये. कारण शिया इस्लामचं सगळ्यात प्रमुख केंद्र इराण आहे आणि जरी अली खामेनीबद्दल इराणमध्ये असंतोष असला तरी जगभरातले शिया त्यांना एक आपले धर्मगुरू म्हणून मानतात. आणि तिथे जर व्यवस्था परिवर्तनाचा प्रयत्न हा शिया इस्लाम विरुद्ध काहीतरी केलं जात आहे असं जर चित्र निर्माण झालं तर या संपूर्ण भागामध्ये इराण शिया आहे, इराकमध्ये शिया बहुमत आहे, सिरियामध्ये शिया अल्पसंख्याक असले तरी संख्या मोठी आहे, बहरीनमध्ये शिया बहुल आहेत पण सुन्नी राजवट आहे, सौदी अरेबियाच्या तेल संपन्न भागामध्ये शियांची संख्या लक्षणीय आहे, पाकिस्तानमध्ये कराची आणि या सगळ्या भागामध्ये शियांची संख्या भरपूर आहे, येमेनमध्ये हुती आहेत आणि त्यामुळे हे सुन्नी शिया भारतातही लखनौमध्ये जर तुम्ही गेलात तर बडा इमामवाडा, छोटा इमामवाडा इथे तुम्हाला अली खामेनी आणि हसन नसरल्ला यांचे फोटो योगी आदित्यनाथ यांच्या राजधानीमध्ये लखनौमध्ये, पण ते एक धार्मिक सिम्बॉल म्हणून बघतात, राजकीय सिम्बॉल आपल्याकडले शिया म्हणून ते बघत नाहीत. पण त्यामुळे ज्यांना असं वाटतंय की इराणमधली क्रांती ही व्यवस्थेविरुद्ध आहे, तशी ती इस्लाम विरुद्ध आहे. कारण हे खरं आहे की इराणमधल्या महिला या क्रांतीमध्ये आघाडीवर का आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण इराण इराण युद्धामध्ये तेव्हा इराण क्रांतीतनं वरती आले, क्रांती झाली होती, अमेरिकेने सर्व प्रकारची मदत थांबवली होती, अरब देशांनी सद्दाम हुसेनला, म्हणजे इराणचा आकार इराकच्या तिप्पट आहे, लोकसंख्या तिप्पट आहे आणि पुन्हा इराकची लोकसंख्या शिया बहुल आहे आणि त्यातले सुन्नी जेमतेम वीस पंचवीस टक्के, पण त्या इराकला इराण विरुद्ध युद्धासाठी अमेरिकेने आणि अरब देशांनी पुढे केलं होतं.
आणि इराककडे अतिशय अत्याधुनिक शस्त्रास्त्र तर होतीच, सगळ्या पैसाही होता आणि रासायनिक अस्त्र होती. आणि त्या इराक विरुद्ध लढण्यासाठी इराणकडे पुढे पुरेशी शस्त्रास्त्र नव्हती. तेव्हा त्यांनी या बसीजच्या लोकांना, म्हणजे या लोकांना, तरुणांना सोळा सोळा वर्षाच्या गळ्यात चावी बांधून, ताईतमध्ये चावी बांधून लॉकेटमध्ये, की चावी स्वर्गाची चावी आहे आणि जर तुम्ही युद्धभूमीवर मारला गेलात तर तुम्ही जन्नतमध्ये जाल आणि जन्नतमध्ये तुम्हाला बहात्तर हूर मिळतील. आणि या भाबड्या आशेपायी हजारो तरुणांना त्यांनी सीमेवर पाठवलं जिथे लँड माइन्स होते. बघा, म्हणजे जिथे भूसुरुंग पेरले होते आणि तिथे आपलं सैन्य मारलं जाऊ नये, कारण सैन्य लढलं पाहिजे, म्हणून या लोकांना बळीचा बकरा म्हणून तिथे तरुणांना पाठवण्यात आलं की तुम्ही पुढे जा, जर भूसुरुंगाचा स्फोट झाला तर तुम्ही त्यामध्ये मारले जाल, त्याच्यामध्ये तुम्ही जायबंदी व्हाल. आणि अशा रीतीने हजारो लोक, लाखो लोक या युद्धात मारली गेली, पण अनेक जण त्यांचं आयुष्यभराचं नुकसान झालं. आणि त्यामुळे मग देश चालवणार कोण? तेव्हा मग इराणनी काय केलं तर आपल्या विद्यापीठांमध्ये, इस्लामिक राजवट असूनही विद्यापीठांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये, इतर ठिकाणी त्यांनी महिलांना नोकरीसाठी, शिक्षणासाठी दरवाजे उघडले नाही, तर ते त्यांच्या फार समर्थन होतं. आणि त्यामुळे इराणमध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली की इराणच्या विद्यापीठांमध्ये महिलांची संख्या सत्तर टक्के सत्तर टक्के. आणि त्यामुळे अनेक महिला त्याच्यातनं ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, डॉक्टरेट करतात. ते उच्च शिक्षण झालं की मग, आणि पुरुष त्या मनाने ज्या काही कमी अधिक नोकरीच्या संधी असतील, तेलाच्या, तेल रिफायनरी वगैरे याच्यामध्ये काम करतात आणि त्यामुळे पुरुष कमी शिकलेले आणि महिला जास्त शिकलेल्या, अशी परिस्थिती झाली की मग अनेक महिला लग्न करत नाहीत किंवा देश सोडून जायचा विचार करतात. आणि त्यामुळे जेव्हा अशा प्रकारचं आंदोलन होतं तेव्हा महिला त्याच्यात सगळ्यात जास्त मोठ्या संख्येने पुढे उतरतात. पण हे एक चित्र झालं. दुसरं चित्र जे इराणचं आहे ते तितकंच भयंकर आहे. आणि त्यामुळे आत्ता जर असं चित्र निर्माण झालं की इराणमधलं जे आंदोलन आहे आणि त्यामुळे तिथले जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना या इस्लामिक मूलतत्ववादाबद्दल प्रचंड घृणा आहे. माझे स्वतःचे अनेक इराणी मित्रमैत्रिणी आहेत आणि त्यांच्याशी बोलताना जाणवतं की त्यांना केव्हा एकदा ही राजवट जाईल ह्याची ती वाट बघतायत. ते अमेरिकेकडनं अपेक्षा करतायत, इस्रायलकडनं अपेक्षा करतायत की कोणीतरी या आमच्या मदतीला या आणि इथली राजवट बदलून जा. पण हे सोपं नाहीये. इराणमध्ये उतरणं म्हणजे बॉम्ब फेक करणं सोपं आहे, पण व्यवस्था बदलणं म्हणजे हे दलदलीत शिरण्यासारखं आहे. मला कल्पना नाही ट्रम्प यांना या सगळ्या परिस्थितीची जाणीव आहे का, का त्यांना काहीतरी साहस करायला ते प्रवृत्त होत आहेत. आणि त्यामुळे इराणमधल्या परिस्थितीकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे, कारण ती परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणावर चिघळलेली आहे. कारण हे सगळ्याची सुरुवात चलनाच्या संकटातनं झाली, कारण डॉलरचा रेट त्यांनी फिक्स करून ठेवला, पण त्या रेटला चलन न मिळाल्याने दररोज त्याचं अवमूल्यन झालं आणि सगळ्या गोष्टी आयात कराव्या लागत असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी व्यापाऱ्यांनी व्यापार करणं सोडून दिलं. कारण आज मी विकत घेताना मला जो रेट असेल आणि विकताना मला जर दुसरा रेट मिळाला तर मला तो फायदा होऊच शकत नाही. पण त्याची परिणिती व्यवस्थेविरुद्ध, राजवटीच्या विरुद्ध असंतोषात झालेली आहे.
त्याला एक वेगळं स्वरूप आत्ता प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे इराणमध्ये काय होतं याच्यावर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.